नमस्कार, आपण पाहताय जनमत न्यूज चॅनेल. चला पाहूया कोगनोळी बिरदेव यात्रेतील सत्यात उतरणारी भाकणूक. हिंदू धर्माची स्थापना अनेक देशात होईल, भारत हिंदू राष्ट्र होईल, कोरोनापेक्षा महाभयानक महामारी येईल. कोगनोळीमध्ये बिरदेव यात्रेत कृष्णात डोने महाराज वाघापूरकर यांनी भाकणुकीद्वारे केले प्रतिपादन. कोगनोळी बिरदेव यात्रेमध्ये आत्तापर्यंत कथन करण्यात आलेल्या भविष्याचा वेध घेणाऱ्या भाकणुकीमधील अनेक घटना सत्यात उतरलेल्या आहेत. कोगनोळी येथील समस्त ग्रामस्थांचे ग्रामदैवत श्री बिरदेव यात्रेनिमित्त शनिवारी रात्री ढोलवादन, सबीना, गजीनृत्य झाल्यानंतर रविवारच्या पहाटेच्या नीरव शांततेमध्ये धार्मिक, राजकीय, सामाजिक व कृषी क्षेत्राविषयी अनेक गोष्टींचा आढावा घेणारी सुमारे 52 मिनिटाची भाकणूक कृष्णा डोने महाराज यांच्या मुखातून सांगण्यात आली. त्यातील काही भाग आपण चला पाहूया. भारत देश हिंदू राष्ट्र बनेल, हिंदू धर्म पवित्र राहील, हिंदू धर्माची स्थापना जगातील अनेक देशात करण्यात येईल. शिवाजी महाराजांचा जय जयकार कराल. शिवाजी महाराज कुणाच्या तरी पोटी पुन्हा जन्माला येतील. भगवा झेंडा राज्य करेल, भगवा झेंडा सभेत मिरवेल. 1.5 महिन्याचे धान्य येईल. ज्याच्याजवळ धान्य असेल तो शाणा होईल. मेंढीबाई पालखीतनं मिरवेल. बैलाची किंमत बकऱ्याला येईल, बकऱ्याची किंमत कोंबड्याला येईल. धनगराचा बाळ अस्वलाला मेंढी म्हणून मिठी मारेल. मेंढीच्या पोटी मुलगा जन्माला येईल. रसाच्या कांड्यानं आणि दुधाच्या भांड्यानं आंदोलनं पेटतील. तंबाखूचा बंबाखू होईल. घरातून गेलेला मनुष्य परत येईल अशी खात्री धरू नका. जगणं धर्माचं तर मरण हुकमाचं होईल. माणसाला बुद्धी जास्त व आयुष्य कमी येईल. पाण्याचा कप विकत मिळेल. माणसाला 18 प्रकारचा आजार होईल. कोरोनापेक्षा भयानक महामारी येईल. डॉक्टर लोक हात टेकतील. विज्ञानाची प्रगती मनुष्याला घातक ठरेल. राजकारणात मोठा गोंधळ होईल. राजा व प्रजा यांच्यामध्ये झगडे होतील. पक्षापक्षात गट पडून झंझावात लागेल. राजकीय नेते या पक्षातून त्या पक्षात कोलांट्या उड्या मारतील. सत्ता संपत्तीच्या मागे लागतील. राजकीय बाजारात नेता विकत मिळेल. कर्नाटकाच्या राज्याच्या राजकारणात मोठी उलथापालथ होईल. सीमाभागातील राजकारण ढवळून निघेल. अतिरेकी लोक येतील. भारत पाकिस्तान यांच्यामध्ये छुपे युद्ध होईल. काश्मीर खोऱ्यात मोठी धुमचक्की होईल. माणसाला माणूस खाऊन टाकेल. दागिना पैसा मनुष्याला घातक ठरेल. 13व्या वर्षाचं बालपण येईल. 26व्या वर्षाचं तरुणपण येईल. 35व्या वर्षाचं म्हातारपण येईल. लाकडाची डोरली येतील. रेल्वे, मोटार व विमानांचे मोठे अपघात होतील. भावाला बहीण व सासऱ्याला सून ओळखणार नाही. नात्याला कलंक लागेल. 9 वर्षाची मुलगी भ्रतार मागेल. 12 वर्षाची मुलगी आई होईल. चंद्र व सूर्याची अकस्मात मोठी टक्कर होईल. साताऱ्याच्या गादीवर फुले पडतील.
गुंडांचे राज येईल, महागाईचा भस्मासूर सुटेल, भारत देशात नवनवीन कायदे अस्तित्वात येतील, समान नागरिक कायदा येईल, कायद्याचा घोडा मनुष्याचे दात पाडेल, उन्हाळ्याचा पावसाळा व पावसाळ्याचा उन्हाळा होईल, नदीचा मळा व माळाची नदी होईल, ठिकठिकाणी जलप्रलय होतील, जलप्रलयाने मोठी हानी होईल, जंगलातील पक्षी गावात येतील, गावातील मनुष्य जंगलात जाईल, हिंदू धर्म पवित्र राहील, यासह अनेक घटना घडामोडींचा वेध घेणारे भाकीत यावेळी करण्यात आले. भाकणुकीपूर्वी हेडाम खेळणे, जिभेवरती व पाठीवरती तलवार मारून घेणे, बिरदेवाच्या पालखीच्या सह अश्वावरती भंडाऱ्याची, खारी खोबऱ्याची उधळण करण्यात आली. अशा पद्धतीने कोगनोळीच्या बिरदेव यात्रेला मोठ्या अभूतपूर्व उत्साहात सांगता करण्यात आली. आपण घेतलेला हा वेध होता कोगनोळी बिरदेव यात्रेतील भाकणुकीचा. जनमत न्यूजसाठी कॅमेरामन नितीन धनवडेसह राज kolekar.
आठवे दार मैसरा. जळच्या जळ हिसरा पायानुने सात जण या. आठवे दार मैसरा.